नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई देवळात जाऊन आलेलो आहोत आम्ही. आता मी स्वतःच अंबाबाईसारखी झालेली आहे. <laughs> देवळात जाऊन आलेलो आहोत. तर काय म्हटलं, भाजीला यांना काय करावा, तर म्हटलं दोन टोमॅटो तोडते. सो हे पहा, इथून मी ही दोन टोमॅटो तोडलेली आहेत. इथून आपला इकडे भाजीपाला लावला आहे, चांगलं चालू आहे बरं का. बरेच मस्त आहेत गवारी. चार आठ दिवसांनी त्याला खुरपून काढावं लागेल हलकं हलकंसं असं. आणि हे दिवसेंदिवस हे बघा, जास्त याच्या फांद्या ना अशा मस्त अशा प्लॅस्टिकचे कशा आपण वेल लोंबतात तशा अशा फांद्या ह्याच्या लोंबतात. हे खूप छान वाटतं बरं का, अप्रतिम वाटतंय. सो आज मी आणि माझ्या जाऊबाई गाडीवर जाऊन आलो, देवीला गेलो होतो. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. आपल्या ब्रुनोचे एवढे पाय खराब झालेत ना मित्रांनो, एवढे पाय खराब झालेत ना, बाबा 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 फार पाय खराब झालेत. पण मी आता धुणार नाही आहे, कारण का त्याला आता जायचं आहे, तो गायांच्या मागे जाणार आहे. हे बघा आपल्या डॉन तयारच आहे. तोंड बंद करून ये. तोंड बंद नाही करत असं, तोंड बंद नाही का, हा तोंड वाचण्याच असते त्याचं. ए टायगर, जा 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 बाबू, जा जा. काय नाही, तुला नाही आवाज दिला, जा. तो आता तिथे छान वाटतं, जे ढेरीला गार लागते ना चिखलामध्ये, असं ढेरी रुतवून बसतो असा पोट एकदम, पाय बी पसरून गेला. त्यांनी रस्ताच पाडलाय तिकडून वरती जायचा. आमच्याकडे भरपूर पाऊस आहे, म्हणजे भरपूर पाऊस झाला, भरपूर. आधी झाला मूर पाऊस, छोटा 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 छोटा, आणि नंतर मग अचानक धो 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 धो, रोज रात्री पाऊस, डेली रात्री पाऊस, डेली. स्वयंपाक करून गेले होते सकाळी, आता फक्त भाजी करायची. आता हे टोमॅटो वेगळेच काढायचे, मिक्सरमधून काढते, पावर पण गेली. मग प्याज लस लसूण प्या ल लसूण आणि कांदा पण काढायचा आणि फ्राय करायचं आणि थोडंसं अर्धंसं कप पाणी टाकायचं, नाही तर नाही टाकायचं. मग त्याची चटणी अशी करायची, मस्त शिजून द्यायची त्याला, हिरवी मिरची, लसूण, नाही तर मग तुम्ही लाल मसाला पण घालू शकता. लाल मसाल्यामध्ये पण असं गरम गरम जेव्हा जेव्हा आपल्या भुकेचा तडाखा असतो ना, फार भूक लागलेली असती, तेव्हा माणसाला काही पण जातं, असं होतं.
काल एक शी बघा, हे बघा वर्ण माझे, हे बघा शी केली बघा, हे बघा दंडावर शी केली, हे बघा दंडावर शी पुसून काढलं मी. कोंबड्या नाही सोडलेल्या आपल्या मक्कासाठी. अहो दोन मिनटं आतमध्ये जाऊन देत नाही, एवढा ओरडा करतात आणि एवढा. हे सगळे मका आहेत ना रिकामी कंचं, हे हे सगळे कोंबड्यांनीच मका खाल्ली आपली, भरपूर मका खाल्ली. तीन चार घमेली कंस निघालेत, कालच टाकून दिली. नंतर टोमॅटोचं रस्सा भाजी करते आपल्याला, आपल्याला नाही म्हणजे ह्यांना. आणि मी आता सीताफळ खाल्ले बरं का, आता पण एक, आता मी तृप्त झालेली आहे. देवळात ना आले, एका सीताफळावर ताव मारला. भरपूर त्याच्यामध्ये कीटक आहेत.
म्हणला दोन चारच द्या पूजा. अरे म्हणलं तिकडे पाहुण्याकडे दे की, कुठे विकत आणून द्यायची ती.
काय सीताफळ का नसो नाही देऊ दे पाहुण्याला, आपल्याला द्यायचं काम आहे, आपण देऊ, तुम्ही खा म्हणाव.
मी सांगितलं म्हणलं तिकडे बी दे पो खातील ती पोरगी.
भरपूर येतं इथं सीताफळं, काय करायचे अशी एवढं सगळं खायला आणि खायला माणसं नाहीत, आणि खायला तर भरपूर आलेले आणि खायला तर माणसं नाहीत, मग काय करता? असं देत चालायचं, वाटत चालायचं आपण. आणि एवढीशी कुठे गमिल्यान दोन घालणं सीताफळं कुठे वि विकायचं विकायचा विचारच नाही करायचा. खाण्यापिण्याची वस्तू ना सगळ्यांना वाटून द्यायची आणि आपणही खायची. खाण्यापिण्याच्या वस्तूचा पैसा नाही करायचा. किती किती झाड आहेत आपल्याला सीताफळाची,
जवळजवळ वीस असते बारीक मोठी, सगळं मोठं नाही.
लहान मोठी धरून वीस पंचवीस झाडं असतील बघा. एकदा वर चढलं ना घमेल गोणीवरच सीताफळं निघतात. न्यायची पंचायत. अहो ते चिक्कू तोडून टाका खाली, नानी म्हणले ते झाडाचा चिक्कू तोडून टाका. आम्ही जी चिक्कूचं रोप आणलेलं त्याला आण आणताना असं लिंबा एवढा चिक्कू होता आणि तो तसंच आहे अजून पण, तीन वर्ष झाले. त्याचं काय लॉजिक आहे काय कळायलाच मार्ग नाही. तो चिकू तसाच आहे, लिंबा एवढाच आहे. मला मी सारखी बघते आणि प्लास्टिकचं चिटकवलं आहे का त्याचा टवका काढून बघते, पण नाही, ओरिजिनल आहे तो, वाढत नाही आणि काही नाही. झाड वाढले का हो?
वाढ वाढते.
अशा प्रकारे आम्हाला झालं आहे चिकू. तुमच्याकडे कसं असेल ते सांगा. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. वैतेच ते पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद म्हणण्याच्या आधी नवरात्रीचा तिसरा दिवस, त्याआधी तुम्हा सर्वांना मी व माझ्या परिवारातर्फे मंगलमय शुभेच्छा. चला तर मी मीराताई तुमची रजा घेते. वैद्य संते पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.